नमस्कार, मी Anuradha Tambolkar. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण की नाही अनुराधा चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपी बघतो. काही मी स्वतः केलेल्या असतात, काही पारंपरिक असतात, काही त्या त्या प्रांतातल्या असतात किंवा त्या गावातल्या म्हणून प्रसिद्ध झालेल्या असतात. आपण मंडईत गेल्यानंतर आपल्याला वांग्याचे अनेक प्रकार आणि आकार दिसतात. त्यातून भरताची वांगी दिसली की आपल्याला मोह होतो आणि आपण भरताचं वांगं अगदी हमखास घरी आणतो. आता भरताची वांगी म्हणजे ती कशी ओळखायची, तर जी वांगी मोठी असतात त्याला भरताचं वांगे असं म्हणतात. तर ही भरताची वांगीसुद्धा दोन प्रकारची, एक हिरव्या रंगाचं आणि एक वांगी कलरचं, म्हणजे जांभळट रंगाचं असतं, त्याला वांगी कलर म्हणतात. अशी ती दोन वांगी असतात. ती घेताना विशेषतः त्याच्या देठाच्या बाजूला कुठे भोक आहे का किंवा छिद्र पडले का, तिथून आळी गेली असेल का, हे बघून वांगं घ्यावं. तसंच त्याचं देठ असतं ते सुद्धा हिरवं असेल तर उत्तम. चला आता vangyachi माहितीसुद्धा बोलता बोलता दिली गेली. आता आपण भरीत करूयात. वांग्याचं भरीतसुद्धा अनेक प्रकाराने केलं जातं. चिंचेचं आहे, नारळाच्या दुधाचं आहे, नंतर ब-, baingan bharta आहे, कच्चं भरीत आहे, नुसतं कांदा घालून केलेलं भरीत आहे, लसणाची पात घालून केलेलं भरीत वेगळं, उकडून भरीत करतात, परतून भरीत करतात, तळून भरीत करतात. अनेको प्रकाराने आपण भरीत करू शकतो. आज जी पद्धत करणार आहोत ती नागपूरला मी गेले होते त्यावेळेला तिथे जे मी भरीत खाल्लं होतं आणि त्यांची जी पद्धत होती त्या पद्धतीने करणार आहे. थोडासा फरक हा असू शकतो आणि असणारच, तो आपण गृहीतच धरायचा. चला तर मग आता ते वांग्याचं भरीत कसं करायचं ते काय बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना मग? या प्रकारच्या भरताकरता आपण हिरवं वांगं आपल्याला लागतं, ते बाजारात मिळतं आणि एक वांगी रंगाचं असतं, हो की नाही. तर याला आपण असे काप घेऊयात. ह्याच्यात लसणाच्या पाकळ्यासुद्धा खोचतात बरं का, पण आपण आता असं करणार नाही आहे, फक्त आपण भाजून घेणार आहोत. ह्याच्यामुळे आतपर्यंत वांगं पटकन भाजलं जातं, म्हणून हे क-, आपण काप घेत असतो. आता याला आपण तेलाचा हात लावला आहे आणि हे वांगं आपण आता भाजून घेणार आहोत. तेल लावल्यामुळे वांगं पटकन भाजलं जातं आणि म्हणून तेल लावायचं असतं. एखाद्याला नाही लावलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपलं वांगं भाजून झालं, याचा आपण साल काढून घेऊया. याच्याकरता आपण वाटण करणार आहोत. त्याच्याकरता आपण एक वाटी कांद्याची पात, एक वाटी कोथिंबीर, आपल्या चवीप्रमाणे एक चार पाच मिरच्या बारीक चिरून घेतल्यात आणि दोन लसणाच्या बारीक गड्ड्या घेतल्यात. आता हे सगळं आपण दगडी खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊयात. हे लाकडी एक खल असतो बरं का, त्याच्यामध्ये प-, खरं म्हणजे खानदेशमध्ये ठेचून घेतात, पण आपल्याकडे तो नाही आहे, त्यामुळे आपण दगडी खलामध्येच ठेचून घेऊयात. मिक्सरमध्ये मात्र बारीक करू नये. आणि मुख्य म्हणजे आपला ठेचा ठेचत आल्यानंतर आपण आपलं जे वांगं आहे ना ते सुद्धा त्या खलामध्ये ठेचून घ्यायचं आहे बरं का, म्हणजे त्या वांग्याला चांगली चव येते आणि छान तेल सुटतं. ठेचताना मात्र त्याच्यामध्ये थोडंसं खडे मीठ घातलेलं उत्तम. हे वांगंसुद्धा आपण ह्याच्यामधनं वा-, छान ठेचून घेतलं आहे. त्याचप्रमाणे मगा जे दाखवलं होतं ना हिरवा मसाला, तो सुद्धा ह्याच्यात आपण ठेचून घेतला आहे. आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे, त्याच्यात आपण हे दाणे घालूया.
आपण जसे दाणे तळून घेतो ना, तसे काही जण खोबरे असतं की नाही, सुकं खोबरं, त्याचे कापसुद्धा तळून घेतात. आपले दाणे उडायला लागले त्याचा अर्थ आपले दाणे तळले जातात. थोडा दाण्याचा रंग बदलला आहे, मी हे दाणे काढून घेते. आपण त्याच कढईमध्ये एक दोन चमचे तेल ठेवलं, त्याच्यात आपण मोहरी घालूयात, जिरे, थोडासा हिंग, ठेचा, त्याच्यात कांद्याची पात घालूयात आपण. तळलेले दाणे, आपण ठेचा करताना थोडंसं मीठ घातले, त्या हिशोबाने आपण थोडं मीठ घालून घेऊयात आणि हे आपण परतून घेऊयात. आपलं छान कांद्याची पात, ठेचा, दाणे छान परतून झाले. त्याच्यात आता आपण हे आपलं ठेचलेलं वांगं घालूयात. आपलं छान कांद्याच्या पातीचं भरीत तयार झालं. कळणाची भाकरी करायची आणि त्याबरोबर हे भरीत खायचं, मस्त लागतं. आपलं भरीत तयार आहे की नाही? अगदी सोप्या पद्धतीने वऱ्हाडी भरीत केलं गेलं, खूप छान झालं. आणि मुख्य तुम्हाला सांगायचं राहिलं, हे आता भरीत बघून की नाही मला आपले प्रसिद्ध शेफ नागपूरचे विष्णू मनोहर यांची खूप आठवण आली. त्यांनी मोठ्या कढईमध्ये कित्येक किलो हे वांग्याचं भरीत केलं होतं. विष्णूजींनी खूप मोठ्या प्रमाणावर हे भरीत केलं होतं. आपण छोट्या प्रमाणातच करणार आहोत, परंतु हे चवदार होतं, मस्त लागतं. नक्की करून बघा. आणि अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.